जसं माझं नातं दीपकसोबत ठरलं आणि मी दीपकच्या नावाची अंगठी घातली, त्याच रात्री मला दीपकचा फोन आला. नातं फिक्स होताच माझ्या ननंदबाईने मला सांगितलं, आज रात्री भावाच्या फोनची वाट बघ. हे ऐकून तर माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली. मी माझ्या ननंदबाईला हळू आवाजात सांगितलं की आमच्या इकडे लग्नाआधी असं फोनवर बोलणं योग्य मानलं जात नाही, परंतु तिने माझं काहीच ऐकलं नाही. बोलू लागली, दादाचा विचार तर त्याच्या स्वतःच्या हाताने तुला अंगठी घालण्याचा होता, परंतु तुझ्या आईवडिलांनी या गोष्टीसाठी नकार दिला. आमच्याकडे जेव्हा नातं फिक्स होतं तेव्हा मुलाकडचे आईवडील मुलीला अंगठी घालतात आणि सर्वांना हे नातं फिक्स झालं आहे असं अगदी आनंदाने सांगतात. त्यामुळेच दीपकने मला स्वतःने अंगठी घातली नाही. माझी ननंदबाई बोलत होती, दादाची तर इच्छा होती की त्याने स्वतःच्या हाताने तुला अंगठी घालावी, परंतु तुझ्या आईवडिलांनी नकार दिल्यामुळे आम्ही काही बोलू शकलो नाही. परंतु आता तर तू माझ्या दादाच्या नावाची अंगठी घातली आहेस, त्यामुळे जास्त नखरे दाखवू नकोस. माझी ननंदबाई माझ्या वयाची होती, त्यामुळे खूप लवकरच तिची माझ्यासोबत मैत्री झाली. रात्री जेव्हा मी खोलीमध्ये झोपण्यासाठी बेडवर पडले तेव्हा माझ्या मोबाईलवर एका अननोन नंबरवरून फोन येऊ लागला. तो नंबर पाहून माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली, कारण की माझ्या ननंदबाईने मला आधीच सांगितलं होतं की रात्री भावाचा फोन येईल आणि त्याच्यासोबत बोल. मी अगदी घाबरतच फोन उचलला. पुढचा आवाज एका तरुणाचा होता. बोलू लागला, मी दीपक बोलतोय. दीपकचं नाव ऐकूनच शर्मेने माझी नजर खाली झुकली. नातच काहीसं असं होतं. पहिले तर त्याने माझ्या तब्येतीबद्दल चौकशी केली. मी फक्त हां ठीक आहे असं बोलून बोलणं संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु दीपकने लगेचच अनोळखीपणाचे पडदे बाजूला करायला सुरुवात केली. बोलू लागला, तुझेच फोटो पाहत होतो जे मोबाईलवर प्रतीक्षाने क्लिक केले होते. प्रतीक्षा माझ्या ननंदबाईचं नाव होतं. जेव्हा नातं फिक्स करायला दीपकच्या घरचे आले होते तेव्हा ती देखील आली होती आणि त्याच वेळेला तिने खूप सारे माझे फोटो तिच्या मोबाईलमध्ये काढले होते. हे ऐकून तर मला समजत नव्हतं की मी दीपकला काय उत्तर द्यायला पाहिजे. आमच्या इकडे तर आमच्या चुलत भावांसोबत देखील जास्त काही बोललं जात नव्हतं. अगदी मोकळेपणाने बोलू दिलं जात नव्हतं. जेव्हा मुलगी वयात यायला सुरुवात व्हायची तेव्हा आमची आई, काकू, मावशी सर्वच त्यांच्या मुलींना समजावायच्या की आता तुम्ही मोठ्या होत आहात, त्यामुळे तुमच्या चुलत भावांसोबत जरा अंतर ठेवून वागत जा. हे असं एकदम बिनधास्तपणे वागणं योग्य वाटत नाही. त्यांच्यासोबत अगदी हसत खेळत बोलणं, मस्ती करणं हे आता बरं दिसत नाही. आमच्या घरातले वडील देखील आमच्या चुलत्यांना हे सर्व काही शिकवायचे. त्यामुळे जसजसं आमचं वय वाढत जायचं तेव्हा एकमेकांसोबत अंतर आपोआपच वाढलेलं असायचं आणि नात्यांमध्ये जेव्हापर्यंत एक ठराविक अंतर असतं तोपर्यंत ते नातं खूप सुंदर वाटतं. मी तर अशाच वातावरणात लहानाची मोठी झाले होते, परंतु दीपक अगदीच वेगळा होता.
तो माझ्यासोबत ज्या पद्धतीने बोलत होता यामुळे तर मला असं वाटत होतं की माझ्या कानात कोणीतरी उकळतं शीस टाकत आहे. बोलू लागला, तुझ्या एक एक फोटोला मी गोड गोड पापे घेऊन माझ्या हृदयाला लावला आहे. हे ऐकून तर मी काय बोलू आणि काय नको हेच मला कळत नव्हतं. ही काही सांगण्यासारखी गोष्ट होती का? मग बोलू लागला, काय हरकत होती जर तुझ्या आईवडिलांनी मला ही संधी दिली असती की मी ती अंगठी स्वतः तुला माझ्या हाताने घातली असती तर? शपथ घेऊन सांगतोय, जर परवानगी मिळाली असती तर अंगठी घालताना मी तुझ्या त्या सुंदर हातांना स्पर्श करत त्यावर किस केला असता. त्याचं ते बोलणं ऐकून मला घाम फुटू लागला, हात थरथरू लागले. या प्रकारच्या बोलण्याचा तर मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. मी म्हणाले, थोडं माझं ऐकाल का? मला त्याला हे सांगायचं होतं की तू माझ्यासोबत हे अशा प्रकारे बोलू नकोस. मी हे बोलल्यावर तो बोलू लागला, बोल ना जानेमन, तुझं बोलणं ऐकायला तर मी तुला फोन केला आहे. माझं हृदय तर असं होतं जणू काय आता ते बाहेरच येईल. 2 मिनिटाच्या बोलण्यावर त्याने लाज, लज्जा, शरम सर्व काही सोडलं होतं. मी लगेचच फोन बंद केला. डिसेंबरच्या त्या थंडीमध्ये देखील मी घामाने पूर्णपणे भिजले होते. पुन्हा एकदा त्या फोनच्या रिंगने मी अगदी दचकले. मी फोन उचलला नाही तर एक टेक्स्ट मेसेज केला की मला खूप झोप येते, मी तुझ्यासोबत पुन्हा नंतर कधीतरी बोलेन. आता मेसेज करून मला कुठे 1 मिनिट झाला होता. लगेचच रिप्लाय आला. दीपकचा मेसेज आला की माझी झोप उडवून तू कसं झोपू शकतेस, आज तर रात्रभर मी तुला झोपू देणार नाही. त्याचं बोलणं असं होतं की मला समजत नव्हतं की मला काय करायला पाहिजे. आतापर्यंत माझ्या घरातल्यांना ही गोष्ट माहीत नव्हती की मी दीपकसोबत बोलले आहे. मग मी फोन ऑफ केला. मला माहीत नव्हतं की फक्त नातं ठरल्यानंतर होणारा नवरा हे अशा प्रकारे बोलतो. मी तर विचार केला होता की फक्त नॉर्मल चौकशी करेल, परंतु दीपकने तर पहिल्याच फोनमध्ये मला अगदी हैराण करून टाकलं होतं. झोप तर मला देखील त्या रात्री आली नाही. त्याचं बोलणंच काहीसं असं होतं. 3 महिन्यानंतर आमचं लग्न होणार होतं आणि माझी इच्छा नव्हती की त्या 3 महिन्यांमध्ये मी दीपकचं हे अशा प्रकारचे बोलणं ऐकावं, कारण की आमच्या घरातल्या मोठ्या बायकांकडून हेच ऐकलं होतं की फोनवर बोलणं हे लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांचा आनंद संपवून टाकतात आणि होणारा नवरा हे नातं इतकं काही महत्त्वाचं नसतं. माझ्या खूप साऱ्या बहिणींचं नातं ठरलं होतं, परंतु नातं ठरल्यानंतर त्यांना एकमेकांसोबत जास्त बोलू दिलं जात नव्हतं किंवा त्यांना भेटू देखील दिलं जात नव्हतं. इतकंच काय, जर होणारा नवरा समजा त्याच्या होणाऱ्या बायकोच्या घरी जायचा तेव्हा ती तिच्या खोलीत निघून जायची, त्याच्यापासून तिचं तोंड लपवायची. आणि मी इथे बसून हा विचार करत होते की दीपक हा देखील लग्नापर्यंत माझ्यासाठी एक अनोळखी माणूस आहे आणि त्याचं ते बोलणं ऐकून मला अजिबातच पटत नव्हतं की मी त्याच्यासोबत अजून काही बोलावं.
दुसऱ्या रात्री पुन्हा त्याचा फोन आला. मी विचार केला होता की यावेळेला त्याला सरळ सरळ सांगेन की आमच्या इथे हे सर्व योग्य मानलं जात नाही, परंतु तो माझं बोलणं कुठे ऐकत होता. माझ्या त्या बोलण्याला देखील त्याने अशा प्रकारे इग्नोर केलं, जणू काय त्याच्या नजरेत माझ्या या बोलण्याची काहीच किंमत नाही. तो तर त्याची बेताबी बेचैनी सांगायचा आणि तेव्हा मला माझ्या कानातून धूर निघाल्याची जाणीव व्हायची. एकदा तर मी दीपकला सांगितलं की मला तुमचं हे बोलणं अजिबातच पटत नाही. तो बोलू लागला, मग तुझा काय विचार आहे? होणाऱ्या नवऱ्या बायकोने एकमेकांना दोनचा पाढा शिकवावा का की राजकारणावर बोलावं? जाने मन, अगं असंच तर बोललं जातं. झोप उडवणाऱ्या गोष्टी, शांतता चोरणाऱ्या गोष्टी. मी म्हणाले, दीपक तुम्ही या अशा पद्धतीने माझ्यासोबत बोलू नका, मला आवडत नाही. तो बोलू लागला, का नाही आवडत जानेमान? चल ठीक आहे, मी तुला जानेमन नाही बोलत, मग स्वीटहार्ट बोलू का? मी तर त्याच्या या अशा प्रकारच्या बोलण्याने अक्षरशः वैतागले होते. मी तर आता दीपकसोबत न बोलण्यासाठी कारण शोधू लागले. मी सांगितलं की माझ्या आईने मला तुझ्यासोबत बोलताना पाहिलं आहे, ती मला खूपच ओरडते आणि सांगते की यापुढे तुझ्याशी बोलू नये, कारण की आमच्या इथे हे सगळं वाईट समजलं जातं. माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला, मला काही माहीत नाही, जर तू माझ्यासोबत बोलली नाहीस तर मी तुझ्या आईला सरळ सरळ सांगेन की माझं काव्यासोबत बोलणं करून द्या, नाहीतर मी स्वतः तिला भेटायला येईन. त्याचं हे अशा प्रकारचं बोलणं मला अगदी टेन्शनमध्ये टाकत होतं. परंतु जसजसा वेळ निघून जात होता दीपकच्या मागण्या वाढू लागल्या. कधी बोलायचा की माझ्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोल, तर कधी सांगायचा की घरी काहीतरी खोटं कारण सांगून मला एखाद्या रेस्टॉरंटमध्ये भेटायला ये. एकदा तर दीपकच्या बोलण्याने मला अक्षरशः लाजवलं होतं. बोलू लागला, तुझ्यासाठी मी एक सुंदरशी नाईटी विकत घेतली आहे वेडिंग नाईटसाठी, तू ती नाईटी घालून अगदी हॉट दिसशील. त्याच्या या बोलण्याने मी तर कानांवर हातच ठेवले. मी म्हणाले, प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते दीपक, तुझ्यामध्ये जरा देखील लाज नाही का? मी तुमची बायको नाही, होणारी बायको आहे. मला तुमचं हे अशा प्रकारचं बोलणं अजिबातच आवडत नाही. खरं तर तुम्ही माझ्याशी बोलायला नाही पाहिजे, कारण की होणारा नवरा हे नातं इतकं महत्त्वाचं नसतं आणि या अशा प्रकारचं घाणेरडं बोलताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. असं बोलताना माझा आवाज थोडा वाढला होता. दीपक देखील रागाने बोलू लागला, हे कोणत्या आवाजात बोलतेस तू माझ्यासोबत? असं देखील काय निर्लज्जप्रमाणे बोललो आहे मी? मी फोनच रागाने बंद केला. मी आता हे केलं की फोन उचलणं सोडून दिलं. 15 दिवस झाले मी दीपकचा एक फोन देखील रिसीव्ह केला नाही. ठीक 15 दिवसांनंतर माझी सासू आली. बोलू लागली, आम्हाला लग्नाची घाई आहे. माझी आई बोलू लागली, आपलं तर 3 महिन्यानंतर लग्न करायचं आहे असं ठरलं होतं, आमची तर काही तयारी देखील नाही. ती बोलू लागली, बस काही प्रॉब्लेम असे निर्माण झाले आहेत की आम्हाला लग्न 1 महिन्याच्या आतमध्ये करायचं आहे.
हे ऐकून तर माझी आई टेन्शनमध्ये आली. बाबा देखील बोलू लागले की असं तरी काय प्रॉब्लेम झाला आहे. परंतु ती काय प्रॉब्लेम झाला आहे हे सांगत नव्हती. बोलू लागली, काही घरातलेच प्रॉब्लेम आहेत, तुम्ही फक्त लवकरात लवकर लग्न उरकून घ्या. माझ्या वडिलांनी जेव्हा मोठ्या काका आणि काकूंनी याबद्दल विचारलं तेव्हा ते बोलू लागले की लग्न तर तुला करायचंच आहे, आज नाही तर उद्या. जर ते लोक स्वतःहूनच इतकी घाई दाखवत आहेत आणि त्यांचे काही प्रॉब्लेम देखील आहेत तर करून टाक लग्न. माझ्या वडिलांनी देखील या गोष्टीसाठी संमती दर्शवली. त्यानंतर दीपकचा काहीच फोन आला नाही. 1 महिन्याची वेळ खूपच लवकर निघून गेली. माझ्या लग्नाचा दिवस देखील आला. परंतु लग्न झाल्यानंतर जेव्हा मला दीपकसोबत बसवलं गेलं तेव्हा दीपकचा मूड खूपच ऑफ होता. मला हे समजत नव्हतं की शेवटी त्याला झालंय तरी काय. जशी पाठवणी होऊन मी माझ्या सासरी पोहोचले, मला दीपकच्या खोलीत बसवलं गेलं. माझ्या हृदयाची धडधड वेगाने चालू होती. ज्या प्रकारचं बोलणं दीपक माझ्यासोबत फोनवर करायचा त्यावरून तर हे उघड आहे की आज तर त्याचा जंगलीपणा सातव्या आसमानवर पोहोचलेला असेल. जसं तो खोलीत दाखल झाला, दरवाजा बंद करून त्याने लॉक केलं. त्यावेळेला तर मला असं वाटलं की माझं हृदय आता बंद पडेल. परंतु तो माझ्याजवळ आलाच नाही. त्याने माझ्याकडे नजर वर करून पाहिलं देखील नाही. आजची सगळी तयारी मी त्यासाठीच तर केली होती. तो सरळ कपाटाजवळ गेला, स्वतःचे कपडे काढून वॉशरूममध्ये गेला. जेव्हा परत आला तेव्हा एका साध्या ड्रेसमध्ये होता. त्यानंतर मला न पाहताच तो खोलीला लागून असलेल्या बाल्कनीत निघून गेला. त्यानंतर तो खोलीत आलाच नाही. अशीच 2 तास मी त्याची वाट पाहत बसले. परंतु मी देखील थकले होते, त्यामुळेच मी उठून बाल्कनीत गेले. तो तिथे बसून ड्रिंक करत होता. चेहऱ्यावर खूपच रागाचे भाव होते. मी म्हणाले, दीपक, तुम्ही इथे काय करताय? त्याने माझ्याकडे वळून देखील पाहिलं नाही. बोलू लागला, तुझा या गोष्टीशी काय संबंध? तुझं काय घेणं देणं? खूपच रागाने तो बोलला होता. मी म्हणाले, तुमची वाट पाहून बसल्या बसल्या थकून गेले आहे मी. माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला, मी तुला कधी सांगितलं तू अशीच बसून राहा? अगं बाई जा, कपडे बदल आणि जाऊन झोप. हे बोलणं ऐकून माझं डोकं अगदीच चक्रावलं. मला राग देखील येऊ लागला. आता मी इतके देखील बेशरम नव्हते की स्वतःच्या तोंडातून हे बोलेन की मी तुझ्यासाठी तयार होऊन बसले आहे आणि यावेळेला मी तुझी बायको आहे. जेव्हा बायको नव्हते तेव्हा तर खूपच अधीर झाला होतास आणि आता. परंतु मी हे बोलू शकले नाही. हां, परंतु हे खरं होतं की आज माझी इच्छा होती की त्याने माझी तारीफ करावी, स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यावी. मी परत खोलीत आले. कपाटातून माझा साधासा ड्रेस घेतला आणि चेंज करून झोपले. परंतु मला झोप येत नव्हती. एका तासानंतर तो पुन्हा परत आला. माझ्या बाजूला झोपून त्याने लाईट ऑफ केली आणि मग रात्री त्याने त्याचा अधिकार हक्क वसूल तर केला, परंतु एकही शब्द न बोलता ना माझी स्तुती केली आणि नाही माझ्याशी काही बोलला. मला समजत नव्हतं की शेवटी तो असं का करत होता. सकाळी मी लवकरच उठले. आंघोळ करून एक सुंदरशी साडी नेसली. मेकअप करून तयार देखील झाले. मला वाटलं की तो आता तरी माझी स्तुती नक्कीच करेल, परंतु दीपक उठताच आंघोळीला गेला. तयार होऊन सरळ खोलीच्या बाहेर गेला.
आता तर अजूनपर्यंत तो माझ्यासोबत काहीच बोलला नव्हता. मी जेव्हा खोलीच्या बाहेर आले तेव्हा माझी सासू आणि ननंदबाई टेबलवर नाश्ता लावत होती. माझी सासू मला पाहून माझ्याजवळ आली, मला आशीर्वाद देऊ लागली. माझी ननंदबाई माझ्या कानात बोलू लागली, खूपच सुंदर दिसतेस वहिनी. मी अगदी खोटं खोटं चेहऱ्यावर हसू आणून thanks बोलून ते बोलणं टाळलं. ज्याच्याकडून मला माझी स्तुती ऐकायची होती तो तर एक शब्द देखील बोलला नव्हता. सर्वांसोबत तो अगदी हसून खेळून बोलत होता, हसत होता, त्यांच्यासोबत अगदी मन मोकळेपणाने बोलत होता. मी त्याच्या अगदी बरोबरीला बसले होते, परंतु तो माझ्यासोबत अशा प्रकारे वागत होता जणू काय मी तिथे हजरच नाही. दीपकची वहिनी नाश्ता करताना अगदी हसत खेळत बोलत होती. मला नाश्त्याबद्दल देखील विचारत होती. चांगल्या स्वभावाची बाई होती. दीपकचं वागणं सगळ्यांसोबत चांगलं होतं, फक्त माझ्यासोबतच नाही. 8 दिवस निघून गेले होते. तो माझ्यासोबत काहीच बोलला नव्हता. तारीफ करणं तर खूप लांबची गोष्ट होती. जसा खोलीत यायचा, मला न पाहताच बाल्कनीत निघून जायचा. रात्री उशिरापर्यंत ड्रिंक करायचा आणि जेव्हा अर्धी रात्र निघून जायची तेव्हा येऊन झोपायचा. फक्त एकदाच तो माझ्याजवळ आला होता. त्यानंतर तर मी त्याच्यासाठी अशी होते जणू काही खोलीत हजरच नाही. एके रात्री जेव्हा तो खोलीत आला तेव्हा मी त्याच्यासमोर जाऊन उभी राहिले. मी म्हणाले, दीपक, तुम्हाला काय झालंय? माझ्यासोबत बोलत का नाही? माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते. बोलू लागला, आता मला हे माहीत नाही की मर्यादेत राहून कसं बोललं जातं, लाज लज्जा कशी बाळगली जाते, आणि तुला तर असेच पुरुष आवडतात ना जे घाणेरडं असं काही बोलत नाही. त्यामुळे प्लीज मला आधी शिष्टाचार, लाज लज्जा हे सर्व शिकू देत. असं बोलून त्याने अगदी निष्ठुरपणे मला बाजूला केलं आणि बाल्कनीत निघून गेला. मी तर त्याला पाहून अगदी हक्काबक्का झाले होते. फोनवर मी जे काही बोलले होते त्याचा किती चुकीचा अर्थ काढला होता दीपकने. मी माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि बाल्कनीत गेले. तिथेच 2 सीटर सोफ्यावर बसून तो ड्रिंक करत होता. मी त्याच्याजवळ जाऊन बसले, परंतु त्याच्या कपाळावरच्या आठ्या अजूनही त्याचा राग स्पष्टपणे दर्शवत होत्या. मला माहीत नव्हतं की माझ्या त्या बोलण्यावर दीपक अशा प्रकारे देखील वागू शकतो. खरं तर माझं काही चुकलंच नव्हतं, परंतु तरी देखील मी माघार घेत त्याच्यासोबत बोलायला सुरुवात केली. मी म्हणाले, दीपक, I am sorry, मला तुमच्यासोबत हे अशा प्रकारे बोलायला नको हवं होतं. मी आता त्या गोष्टीवरून माझं लग्नानंतरचं आयुष्य खराब करू इच्छित नव्हते, परंतु दीपकला नाही माझे अश्रू दिसत होते आणि नाही माझी माफी. जेव्हा त्याने काहीच उत्तर दिलं नाही तेव्हा मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. अगदी धीट होऊन स्वतः त्याच्याजवळ गेले. परंतु मला माहीत नव्हतं की जर पुरुष ही गोष्ट त्याच्या स्वाभिमानावर घेतो तेव्हा बाईच्या छोट्याशा गोष्टीवर देखील तो इतकी मोठी शिक्षा देखील देऊ शकतो. मी माझ्या जागेवर अगदीच बरोबर होते, परंतु तरी देखील माफी मागितली होती. मी असं खांद्यावर डोकं ठेवल्यानंतर दीपकने अगदी वाईट पद्धतीने मला मागे केलं. बोलू लागला, लाज नाही वाटत तुला? समोर इतकी सारे घरं आहेत, कोणी पाहिलं कोणी बघितलं तर काय विचार करतील? तसंही तू लाज लज्जा या सर्वांचं पॅकेट आहेस. हे असं वागणं, हे असं बोलणं तुला शोभत नाही. माझ्यासारख्या माणसाने हे सर्व केलं, बोललं तर ठीक आहे. मी निर्लज्ज आहे, मॅनरलेस जो आहे.
मी आता हुंदके देऊन रडू लागले. मी म्हणाले, बस कर आता दीपक, ती गोष्ट संपव, आता विसरून जा. बोलू लागला, विसरून तर गेलो आहे काव्या, जा जाऊन आराम कर. मी म्हणाले की तुम्ही मला पहिल्या रात्रीचं गिफ्ट देखील दिलं नाही, मी कशी दिसते हे देखील सांगितलं नाही. मी तुमच्यासाठी तयार होते, मेकअप करते, पण तुम्ही एकदाही माझ्याकडे पाहत नाही. तो बोलू लागला, अगं मी तर एक घाणेरडा मॅनरलेस मुलगा आहे, त्यामुळे मी काहीही न बोलणं हेच योग्य आहे. लग्न ठरल्यानंतरचे ते क्षण काहीतरी वेगळेच असतात आणि मला ते क्षण एन्जॉय करायचे होते. परंतु तू, मला माहीत नव्हतं की मी निर्लज्ज वाया गेलेला माणूस आहे. हे तर तू मला याची जाणीव करून दिलीस की हे अशा प्रकारचं बोलणं घाणेरडी माणसं करतात, त्यामुळेच तुझ्यासोबत तर आता अगदी व्यवस्थित बोललं पाहिजे. असं बोलून तो उठून खोलीत निघून गेला. मी हक्का बक्का होऊन त्याला पाहू लागले आणि विचार करू लागले की माझी चूक काय होती. हेच की जे योग्य आहे ते बोलणं. मला दीपकचं हे असं वागणं अजिबातच सहन होत नव्हतं. बोलण्या बोलण्यामध्ये मला समजलं की माझी मोठी जाऊबाई लग्नाच्या आधी माझ्या दिरासोबत बोलायची. दोघं नातं ठरल्यानंतर कितीतरी वेळा रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचे, भेटीगाठी देखील व्हायच्या. नेहमीच माझे दीर आणि जाऊबाई त्यांच्या याच गोष्टींना आठवून एकमेकांना टोमणे मारायचे. बोलायचे, पहिले तर मोठं सांगायचाच, लग्नानंतर इथे घेऊन जाईन तिथे घेऊन जाईन, आणि आता माझी जाऊबाई नेहमीच प्रत्येक गोष्टीवरून तिच्या नवऱ्याला फक्त हेच टोमणे मारायची. बोलायची की माझं नशीबच फुटलं तुझ्यासोबत लग्न करून. नातं ठरल्यानंतर तर तुम्हाला खूप सारे स्वप्न दाखवले होतेस, कसं गोडगोड बोलायचास, आणि आता? माझा दीर तिला बोलायचा, तू देखील आधीसारखी राहिली नाहीस. तसे नातं ठरल्यानंतर तो नवा नवा आनंद असतो, त्या आनंदात माणूस खूप काही बोलून जातो. महत्त्वाचं नाही की लग्नानंतर ते सर्व काही बोललेलं पूर्ण करावं. मला दीपकचा प्रॉब्लेम आत्ता समजला होता. कदाचित त्याच्या दादाचं आणि वहिनीचं ते नातं ठरल्यानंतरचे दिवस पाहून तो खूपच इम्प्रेस झाला होता. त्यामुळेच तशाच प्रकारचं वागणं बोलणं तो माझ्याकडून अपेक्षित करत होता, जे माझ्यासाठी अगदीच अयोग्य होतं. परंतु आता त्याचं खूप महत्त्व होतं. प्रत्येक बाईचा अधिकार आहे की तिच्या नवऱ्याने तिची तारीफ करावी, प्रेमाने बोलावं. परंतु दीपक मला त्या गुन्ह्याची शिक्षा देत होता जो अगदी गुन्हाच नव्हता. एकदा मी माझ्या जाऊबाईसोबत बाजारात गेले होते. आता मी मॉलमध्ये शॉपिंग करत होते की इतक्यातच माझी नजर दीपकवर गेली. तो कोणत्या तरी मुलीसोबत अगदी हसून हसून बोलत होता. खूपच ॲडव्हान्स अशी मुलगी होती ती. दीपकला टाळ्या देत अशा प्रकारे हसत होती जणू काय अगदीच बिनधास्त आहे. जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझं हृदय तर धडधडायचंच थांबलं. माझी जाऊबाई देखील हे पाहून बोलू लागली, हे तर होणारच होतं. मी माझ्या जाऊबाईला अगदी हैराणीने पाहिलं आणि विचारलं, काय वहिनी, तुमच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? बोलू लागली, हे बघ, नातं ठरल्यानंतर तू दीपकला अजिबातच घास टाकला नाहीस. तो बिचारा तुझ्यासोबत फोनवर बोलू इच्छित होता, तुला भेटू इच्छित होता, तुझ्यासोबत त्याला वेळ घालवायचा होता, परंतु तू तर त्याला अगदी अपमानित करून ठेवलंस.
हे बघ, कसं असतं ना, नवरा झाल्यानंतर पुरुषाचा इंटरेस्ट त्याच्या बायकोमधला अगदीच निघून जातो. नातं ठरल्यानंतर जे क्षण असतात, जर त्या क्षणांना त्या मुलीने त्याच्या नवऱ्यासोबत एन्जॉय केलं नाही तर तो नवरा दुसऱ्या मुलींमध्ये गुंतला जातो. आता दीपकलाच बघ ना, नातं ठरल्यानंतर तर तो तुझा अगदीच दिवाना झाला होता, परंतु तू तर त्याला अपमानित करून ठेवलंस. आता बघ त्याचा काय परिणाम होतोय. मी तर माझ्या जाऊबाईचं बोलणं ऐकून अगदीच टेन्शनमध्ये आले आणि हा विचार करू लागले की मला नातं ठरल्यानंतर असं निर्लज्जासारखं वागायला पाहिजे होतं का? मी तर नेहमीच मानमर्यादा, संस्कार पाळले होते. ते तिथून निघून गेले. मी देखील परत आले. विचार केला होता की आज दीपकसोबत अगदी सरळ सरळ सडेतोड बोलेन. जेव्हा तो घरी आला तेव्हा तो खूप खुश होता. मी विचारलं, कुणासोबत फिरत होतास? माझ्या बोलण्यावर तो थोडा हैराण झाला. मग हसू लागला. बोलू लागला, कॉलेजमधली एक मुलगी भेटली होती, बस तिच्यासोबत थोडं एन्जॉय केलं. आता माझ्यासारखे निर्लज्ज तर असेच असतात ना, काय करणार, तुझ्यासारखे संस्कार नाही ना माझ्यात, त्यामुळेच. नाहीतर माझ्या क्लासमधल्या मुलींसोबत बोललो नसतो आज. मी म्हणाले, तुम्ही ठीक बोलताय, मला देखील असंच व्हायला पाहिजे. मी देखील कॉलेजमध्ये मुलांसोबत शिकली आहे, परंतु माझ्या आईवडिलांची ही चूक होती की त्यांनी मला संस्कार, लाज हे सर्व काही शिकवून तिथे पाठवलं होतं. मी कोणत्याच मुलासोबत उगाचच टाइमपास म्हणून बोलणं केलं नाही, कारण की मला हे शिकवलं होतं की परपुरुषासोबत कारणाशिवाय बोलू नये. परंतु कदाचित ते चुकीचे होते. मी देखील चुकीचे होते, जी आजपर्यंत स्वतःची इज्जत, स्वतःचा सन्मान सांभाळून ठेवला, स्वतःला वाईट नजरेपासून सुरक्षित ठेवत राहिले, फक्त यासाठी की मी असं समजायचे की माझ्या प्रत्येक गोष्टीवर माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे. परंतु नाही, मी चुकीचे होते. बरोबर तर तुम्ही आहात दीपक. लाईफ कशी एन्जॉय करायची हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. स्कूल लाईफला, कॉलेज लाईफला, युनिव्हर्सिटी लाईफला कसं एन्जॉय करायचं हे तुम्हाला माहीत आहे. इतकंच काय तर नातं ठरल्याच्या दिवसांना देखील कसं एन्जॉय करायचं हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. परंतु मी लाज, लज्जा, संस्कार या सर्वांचा विचार करून तुमचे ते दिवस खराब केले. मला देखील असंच करायला पाहिजे होतं. कॉलेजमध्ये मुलांसोबत हसून हसून गप्पा गोष्टी करायला पाहिजे होत्या. स्वतःला वाईट नजरांपासून वाचवण्यापेक्षा स्वतःला लोकांच्या नजरेत आणायला पाहिजे होतं. जर असं केलं असतं तर माझे देखील आज खूप सारे मित्र असते, जे मला कधी कोणत्या मॉलमध्ये भेटले असते तर मी एन्जॉय केलं असतं आणि मग मला त्यांच्यासोबत अगदी कोणत्याही गोष्टीवर बोलण्याची सवय असती आणि मग कदाचित नातं ठरल्यानंतर मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक गोष्टीवर अगदी व्यवस्थित उत्तर दिलं असतं. काश मी लाज लज्जा नाही तर निर्लज्जपणाला जास्त प्राधान्य दिलं असतं तर आज मी तुमच्यासारखी असते. असं बोलून मी माझ्या जागेवर जाऊन झोपले आणि माझ्या साईडचा लॅम्प ऑफ केला.
परंतु दीपकच्या साईडचा लॅम्प चालू होता. तो बेडला टेकून माहीत नाही काय विचार करत होता, परंतु मला झोप येऊ लागली. काही वेळातच मी झोपून गेले. दुसऱ्या दिवशी दीपकचे काही कॉलेजचे मित्र त्याला भेटण्यासाठी आले. मी जेव्हा हे पाहिलं तेव्हा मी एक फॅन्सी अशी नेटची साडी नेसली, खूप मेकअप केला, माझे लांब सडक केस मोकळे सोडले, अगदी चापून चोपून घट्ट ब्लाऊजसकट साडी नेसली होती. स्वतःचा अंग झाकण्याचा अजिबातच प्रयत्न केला नाही. आणि मग अगदी निर्लज्जाप्रमाणेच मी हॉलमध्ये आले. हॅलो एव्हरीवन असं बोलून मी दीपकसोबत त्याच्या सगळ्या मित्रांच्या नजरा माझ्याकडे वळवल्या. मला माझं सौंदर्य अगदी योग्य प्रकारे ठाऊक होतं. ते सर्वजण तर मला पाहून काही वेळासाठी डोळ्यांच्या पापण्या मिटणं विसरूनच गेले होते. परंतु सर्वात जास्त धक्का तर दीपकला बसला होता. मी अगदी नखऱ्यांनी चालत दीपकच्या बरोबर जाऊन उभे राहिले. मी दीपकला म्हणाले, माझी ओळख करून देणार नाही का तुझ्या मित्रांसोबत? दीपकला कदाचित माझ्याकडून ह्या अशा वागण्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. तो तर व्यवस्थित हैराण देखील झाला नव्हता. जेव्हा मी म्हणाले, ठीक आहे, असू दे, काही हरकत नाही, मी स्वतःची माझी ओळख करून देते. मी त्याच्या मित्रांकडे इंट्रोडक्शनसाठी हात पुढे केला. मी म्हणाले, मी दीपकची बायको आहे. माझं हे अशा प्रकारचं फ्रेंडली वागणं यामुळे दीपकचे मित्र देखील माझ्यासोबत अगदी फ्रेंडली वागू लागले. त्यांनी देखील मला हात मिळवला आणि माझी स्तुती करायला सुरुवात केली. दीपकचा चेहऱ्यावर राग अगदी स्पष्ट दिसत होता आणि हे पाहून माझ्या मनाला खूपच शांतता मिळाली होती. त्याला समजवण्यासाठी माझ्याकडे फक्त हाच एक मार्ग शिल्लक होता. काही वेळातच घरातली कामवाली चहा घेऊन आली. मी चहा एकेकाला स्वतः दिला. हसून हसून त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करत राहिले. दीपक एकदम शांत होता. मला अगदी रागाने निरखून पाहत होता. काही वेळातच त्याचे मित्र माझी स्तुती करून निघून गेले. जसं ते हॉलच्या बाहेर गेले, दीपकने अगदी जोराने माझा हात पकडला आणि मला ओढतच खोलीत घेऊन आला. मला माहीत होतं की त्याला राग कोणत्या गोष्टीचा आला आहे. खोलीचा दरवाजा देखील जोरातच बंद केला. मला बेडवर जोरात आपटलं. बोलू लागला, हा काय निर्लज्जपणा होता? तुला गरज काय होती त्यांच्यासमोर हे असं घाणेरड्या पद्धतीने येण्याची आणि अशा प्रकारे मेकअप करून त्यांच्यासमोर यायची गरजच काय? एकापेक्षा एक घाणेरड्या स्वभावाची लोकं आहेत ती. खबरदार जर याच्यापुढे यांच्यासमोर हे असं तयार होऊन आलीस तर. मी बेडवरून उठून त्याच्या अगदी समोर उभी राहिले. मी म्हणाले, का का नको त्यांच्यासमोर तयार होऊन येऊ? मला देखील माझी लाईफ एन्जॉय करायला पाहिजे. मला खूप चांगलं वाटलं. खूप अगदी मनापासून स्तुती केली आहे तुमच्या मित्रांनी माझी. हे ऐकताच दीपक रागाने अगदी लालबुंद झाला. माझे दोन्ही हात पकडून त्याने मला अगदी जोरात गदागदा हलवलं. बोलू लागला, माझी बायको आहेस तू, माझी इज्जत आहेस. जर पुन्हा त्याने नजर वर करून तुझ्याकडे पाहिलं तर जीव घेईन तुझा. खूप आवड आहे ना तुला तयार व्हायची, मग माझ्यासाठी तयार होत जा, समजलं? पण खबरदार जर एखाद्या परपुरुषासमोर अशी आलीस तर. माझी बायको आहेस, माझ्यासाठीच तयार होत जा.
मी म्हणाले, तुमच्यासाठी? तुमच्यासाठी का दीपक? तुमच्याजवळ तर माझ्यापेक्षा तुमच्या क्लासमेट महत्त्वाच्या आहेत. माझं हे बोलणं ऐकून त्याला थोडी लाज वाटली. बोलू लागला, बस, मला फक्त तुझं ते बोलणं आवडलं नाही. तो बोलू लागला, I am sorry, पण प्लीज मला तू जशी आहेस तशीच चांगली वाटतेस, तसंच राहत जा. मला तुझं बोलणं समजलं आहे. मी दादा वहिनीला त्यांचं नातं ठरल्यानंतर असं फोनवर बोलताना आणि रेस्टॉरंटमध्ये भेटताना पाहिलं होतं. त्यामुळे मला देखील वाटू लागलं की जेव्हा माझं नातं फिक्स होईल तेव्हा मी देखील असंच करेन. परंतु तू तर. दीपक हे बोलत होता की इतक्यातच बाहेरून भांडणांची आवाज येऊ लागली, जिथे माझ्या जाऊबाईचे टोमणे माझ्या दिराला चालूच होते. बोलत होती, पहिले तर तू मला खूप स्वप्न दाखवलेस आणि आता तू माझ्यावर तसं प्रेमच करत नाहीस जसं आधी करायचास. तुझी ती बेचैनी आता मला दिसतच नाही. मला आता त्याची सवय झाली आहे. माझा धीर बोलत होता, वेळेनुसार सर्व काही बदलतं. लग्नानंतर पुरुषावर जबाबदाऱ्या वाढतात. आपल्याला 2 मुलं आहेत. आपल्या लग्नाला 5 वर्ष निघून गेली आहेत. मी तुझे चोचले पुरवू शकत नाही. माझी जाऊबाई बोलू लागली, तू तर लग्नानंतर देखील माझ्यावर ते प्रेम केलं नाहीस जे नातं ठरल्यानंतर करत होतास. धीर बोलू लागला, लग्नाच्या आधी तर केलं होतं ना प्रेम, त्यामुळे लग्नाच्या नंतर मला तुझ्यामध्ये तो चाम दिसत नव्हता. आता हे उगाचच काहीही बोलणं सोड, समजलं? परंतु माझी जाऊबाई तर फक्त भांडत होती आणि भांडत होती आणि मी माझ्या खोलीत त्या दोघांची आवाज ऐकून दीपककडे पाहत होते, जो मान खाली घालून माझ्यासमोर उभा होता. बोलू लागला, तू अगदी बरोबर होतीस. काही गोष्टी त्याच वेळेला करणं अगदी योग्य असतं. जर आपण देखील लग्नाच्या आधीच एकमेकांवर प्रेम केलं असतं किंवा प्रमाणापेक्षा जास्त जवळ आलो असतो तर कदाचित आता आपल्याजवळ करण्यासाठी काही शिल्लक राहिलं नसतं. देवाने खरंच पवित्र ही अशी एक गोष्ट बनवली आहे ज्याची कुठेच तोड नाही. दीपकने मला त्याच्या मिठीत घेऊन माझी स्तुती करायला सुरुवात केली की मी खूपच नशीबवान आहे की मला इतकी संस्कारी बायको मिळाली आहे, एखाद्या कमलाच्या फुलाप्रमाणे पवित्र, जिने इतक्या घाणेरड्या वातावरणात देखील स्वतःला पवित्र ठेवलं आहे. आणि मी मात्र या गोष्टीवर अगदी निर्धास्त होते की चला उशिरा का होईना दीपकला त्याची चूक तर समजली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.